परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचे प्रतिकात्मक पुस्तिकेचे स्टँडवरून काढून विटंबना करण्यात आली. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर ठेवण्यात आलेल्या भारतीय संविधानाचे प्रतिकात्मक पुस्तिकेचे स्टँडवरून काढून टाकून विटंबना सोपान दत्तराव पवार, वय वर्ष 45, राहणार मिर्झापूर, तालुका परभणी येथील असून या व्यक्तीने केल्याचा प्रकार समोर येताच पुतळा परिसरातील आंबेडकरी जनतेस रोष निर्माण होऊन शासन प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंबेडकरी जनतेकडून परभणीकरांमध्ये चक्काजाम करण्यात आला आहे.
सायंकाळी 4:30 ते 4:45च्या आसपास परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये जी सिम्बॉलिक संविधान पुस्तिका आहे, ती सिम्बॉलिक संविधान पुस्तिका एका व्यक्तीने काढून खाली टाकली. त्या ठिकाणी तात्काळ आजूबाजूला जे उपस्थित नागरिक आणि जवळ थोड्या अंतरावर जे पोलीस होते ते पोहोचले. त्यांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. आणि माझं या घटनेच्या अनुषंगाने सर्वांना आव्हान राहील की कुणीही अफवा पसरू नका, शांतता राखा. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती आमच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. आणि <clears throat> माननीय जिल्हाधिकारी सरांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि प्रशासनाच्या मार्फत ती सिम्बॉलिक संविधान पुस्तिका जशी आहे तशी बसवून देण्यात येणार आहे. तरी सर्वांना परत एकदा मी आवाहन करतो की शांतता राखावी आणि कोणतीही अफवा पसरू नका. धन्यवाद.